आत्या, ओ आत्या, एवढ्या मोठ्या म्हणल्यावर तसं पण माझी सासू दिसली का इकडून?
सारखा बाजूला, सारखा बाजूला.
नाही, अशी जाडी आहे एकदम. आत्या
आली का?
आले ना, आवरू द्या ना, काहीच नाही. आता एवढं जत्रा चालले म्हणल्यावर आवरायला नको का? चप्पल कुठे बाई? बाई सारखा ना बाजूला, मधी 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 निसत.
ह्याच्यात
कशा टाकली बाई? दाखव इकडे. तुमच्या नादात माई चप्पल मला दिसा नाही.
असे नाही बाई, झेंडू कुणी लावलेले बघितले.
म्हणजे कसं लावायचे मग?
ते म्हणतात ना झेंडूचं झाड हाले डुलू डुलू, झेंडूचं फुल.
मग काय ते झाड दिसू राहिलंय का?
आणि माझी सून कांगुरीचं पिल्लू.
कांगुरीचं म्हणा, कुत्र्याचं म्हणा. बर चला. होय, यांना सोडवायला लावलं असतं, दोन दोन तीन तीन गाड्या घरी येत आणि पायी पायी जायचं. होय.
जरा ते गुडघ्याला होऊ दे ना घसरट जरा.
हम्म, नाही तुमचाच निरंकार उपास आहे, आमचा कुठे? अयो आत्या, लय दम लागलाय गाड्या चालू चालून. एखाद्या गाडीला हात करा ना. इकडून एक तर शॉर्टकट आणलाय तुम्ही. हा कोणता शॉर्टकट आहे हो? इकडून पार जंगलातून आणलंय.
अगं सकाळच्या पारी आम्ही चारला उठायचो, तिथं चार वाजायला तिथं जायचो पांदीत.
हा, कोणत्या पांदीला?
आणि इथं पांदीला तिथं आजाराला जायचो आम्ही.
सकाळी चारला?
हा, आणि लाईट नव्हती अशी खा हे घेऊन जायचो त्या चिंपटात नाही का मेणबत्ती लावून असं अंधारात.
अरे बापरे, बॅटरी.
आणि तुला हिथून हेकत्यात,
खरं सांगता खरं सांगता खोटं सांगता कधी कधी तेच कळत नाही.
हिथून एवढ्याच झाले तुझे गुडघे गेले. आत्या आणि बात्या. चल त्या म्हैशीवर बसती का?
पुढे जाऊन रोडला मग तिला घेऊन जायचं का आता? ती मला उधळीत उधळीत घेऊन जाईल.
उदळीत उदळीत घेऊन जाईल.
अयो
तारा तारा चालायचं तर त्यासाठी ते डायलॉग मारित असते मी.
आई ग, ही पिशवी धरता का एक मिनिट?
चलता काना काना जरा
चालताच आहे नाही उगाच.
आण
एक ते उच एडीची सँडल घातली आता, त्याच्यामुळे चालता ये नाही वाटतंय मला तर.
पायात चप्पल नाही घालावा. आता ते मी टाच दुखती म्हणून घातली, सगळा इसाळ आणि ते ह्याच्यावर कुसाळ मानल्यावर
तुम्ही का म्हणून घातली? इथेच काढून जाऊ का साईडला मग? त्या झाडाजवळ काढू का?
त्या पंधरात टाक
टाकी ते
टाक तिथं,
कुठं लपून ठेवा आत्या?
त्या तिकडं लपव.
इकडं झाडाजवळ लपून थांबा.
हा आता करा गणप्यावानी, कुरप्या गणप्यावानी असं असं चला.
कोणाचं कोणाचं नाव घेतात काय माहित. आता काय कमी दगड टोचू राहिलेत का? पण काय नाही, उपास धरला आहे की नाही आत्या? काय होते का?
हा चल तर तर पळ.
हा लागला रोडला एकदाचा. आता परत काय ना घासातून आणि बांधातून घेऊ नका जाऊ, हळू चाला ना. ते बघितलं का? आला आपण बुऱ्हाणनगरला. जत्रा तर चांगलीच मोठी भरली,
हा
लय मजा येत असते.
पाकिट करा मोकळा आता.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी यांच्याकडून पैसे आणले तर.
आणलेत.
तेच म्हणलं तुमच्या जीवावर नसतं, तुमच्या जीवावर नसतं साधा ना कादा.
काही घ्यायचं असलं की लगेच म्हणायचं आत्या पाकिट काढा, आत्या पाकिट काढा.
तेच म्हणलं.
गाडी बघ, थांब जरा.
आता पण वडू का म्हणून राहिल्या आत्या? ते घेऊन द्या ना मला चक्की उपासाची,
हम्म चला. आधी देवधर्म करायचा, नुसतं खायचं खादाड खोदमाळ.
थोडी भूक लागली होती.
चल पुढं.
लोटीत आहे का म्हणून एक तर गर्दी ती, एवढी गर्दी आहे.
हाताला धर, धरे पिशवी.
द्या गाड्या नाही कमून मागे मधी मधी गाड्या कमून घाली देत बरं, मधी गाड्या घालची काय गरज आहे?
हा मग मी पुढे चला, ते असे करीते सारखा सारखा बाजूला, सारखा बाजूला.
एवढ्या मोठ्या म्हणल्यावर तसं पण आता तुम्ही कमून ते, ते सगळं दिवेन फिवेन बघत आहे.
ऐक हक हे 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 असली कुप्पी घ्यायची.
काय रांगोळी काढायची ना?
हा छान आहे हलकी. आता तू तर अशी ह्याच्यामुळंच काढते अशी अशी.
हा आ- तुम्ही काय म्हणले आधी दर्शन घ्यायचंय म्हणून, मग परत येऊ ना घ्यायला.
चला तुझं बघायचं भविष्य बघते का?
भविष्य हा
आधी पाया पडून ये.
हो आत्या, हे लटमळ बघा किती छान आहे, दिवाळीला असे भिंतीला लावायचे सरळ, किती सुंदर दिसतंय.
अगं आधी पाया पड.
हा पण बघायला काय आहे बघा ना किती सुंदर आहे.
हा बघायचंच आहे, सगळी जत्राच आहे बघायला. चल.
किती रुपयाला आहे एक आहे? दीडशेला जोडी, जोडी आहे आत्या दीडशेला.
अरे राम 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 राम. चल.
आम्ही आलो परत दर्शन घेऊन. दमच निघत नाही बाय तुम्हाला. आत्या पाळणे बघितले किती मोठे मोठे आहेत.
अगं लय बेकार आहे ते, बाहेर येतंय खाल्लेलं सगळं.
तुम्ही आधी हे केलं असेल ना, आधी खेळला असेल ना पाळणा?
आम्ही ते लाकडाचा पाळणा होता त्याच्यात, लाकड.
हा
हो हो देवीला.
लय ओळखीचे तुमचे सगळीकडे फ्रेंड तुमच्या मैत्रिणी, लय ऊत आलाय.
माणूस की माणूस की माणूस की माणूस की जपावं लागते.
हम्म आमची माणुसकी पार खड्ड्यातच गेली.
हा
मी हानी त्याचाच काय लोकांना. आत्या इकडे या. हे बघा ना, हे घ्यायचं का? हे भावला घ्यायचं का एक?
पहिलं भावलीची तयारी कर तू, मग हे घेतलं असतं तुला. हे
<laughs> पाहिलं लय तुमचं पण काही बोलत हा.
हे घे पहिली,
लय मोठी जत्रा भरली गाड्या.
ह्याचे असलं ना मग ते.
वाजून बघा बरं कसं आहे, वाजवा बरं जोरात.
मेले बाई वाजू उपास आहे मला. दरवाज तुझं काय डोकं फिरलं?
घाबरल्या का लगे एक मिनिटात? एक घ्यावं लागतंय असं जाता जाता, वाजित वाजित जाऊ दोघी आपण.
हानत्यानच रस्त्यानी असं केल्यावर
कोण आहे त्याची? आता घ्या ना नारळ.
तिकून ते तोरणाला घ्यायचेत ना पाच दर, ते ह्याच्यातले काढ पैसे.
किती झाले? मी माझे पैसे मायाला देईन ना आत्या. हे तुम तुम्ही नवस बोलले होते ते तुमच्या नवसाच आहे. किती रुपये झाले?
अगं दिसली का देवी?
हा दिसले.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले.
हा चला, लय गर्दी झाली आता, चला ना पुढं, तिकडे लय भारी चालू आहे कार्यक्रम.
आम्हाला जाऊ द्या ना. बरं बरं, आम्ही दोन मिनिटं थांबू, तुम्ही जा एक मिनिट.
सगळ्यांसोबत भांडण करता गड्या तुम्ही.
हो
आता हळूच पडदार खाली चेमतान, तुम्ही कसल्या चेमता, तुम्ही लोकांना चेमितान पाया खाली. आता हो, मला दर्शन घेऊ द्या ना
इकडे ये ना पुढं.
आत्या. देवी माता माझ्या आत्याला पण असं शांत ठेव, मातेसारखं शांत. बा आता थोडे गुंटाक होय आत्या. आत्या मस्त दर्शन झालं.
ते फटाकडे उडीत का हे पोरगा?
पण ते दिवाळी यायची अजून. आत्या कानातले बघा ना छान आहेत, बघा बरं. मला कानातले घेऊन द्या गोल गोल, साडीवर घालायला लागतात ना रोज.
अगं एवढं मोठं भरले घरी ते
नवीन नवीन नको का घालायला रोज?
चार बारे नवीन नवीन काय खार घालायचं का? चल
हे सगळे काय येडेत म्हणून घेतात का बायांना?
अगं त्यांच्याकडे
बायांना नटपटायचं हे असतं जरा. तुम्हाला काय
अगं वज झालंय त्या बॅगीला.
थांब का एक मिनिट,
खाम खा, हे खा.
आता थांबा ना एक मिनिट. हे बघा ना, हा थांबा.
चल ना, अंधार पडायला लागला ग.
हे कानातले अ कितीला येतात? कुठे भैया कितीला येतात? आता लय महाग देऊ राहिले बाया, नको. तुम्ही खरं म्हणता नको ना, चाळीस ला आहे.
तुझं पहिलं ना डोकं तपासून घ्यावं लागन. हे सर गुतलं ह्याच्यात, कसा पदर घेते कसा हे करीते.
मग फुलं पाडू नका गड्या.
चल माणसांच्या कानाजवळ आणायचं फटाकीने वाजवायचं म्हणजे असे
आत्याचे वाजवा एक. ते वाजित आहे आता, ते वाजिणार आहे आता. चला ना त्याकडे नका भाऊ, आता त्याच्याकडे काऊन बघायला तुम्ही मजा घेऊन राहिले. त्या बघी घ्या घ्या, या नाही घाबरत. त्या सगळ्यांना घाबरून ठेवलंय घरात सगळ्या कामाला.
एवढं.
तेच त्याला वाटलं तुम्ही उडताल काय असं नाही का जागेवरच टुनक्याने. आत्या इथं पोळपट बघा, तिकडे गर्दी होती, इथं बघा कसे कितीच आहे हे वाले.
हो ताई, हे कितीला?
हे तीनशे रुपये अडीचशे रुपये.
आता बघा ते कितीला म्हणले तुम्ही? ते मोठा आठशे म्हणला.
साडेतीन घ्या ना.
नाही हे अडीचशेला म्हणले. मग हे द्या ना आता दीडशेला.
नाही, दीडशे माल नाही माझ्याकडे.
आत्या चपात्या मी करीते आणि तुम्ही का म्हणून एवढं गळ्यात आणून राहिल्या बरं?
आता हे अडीचशेला द्यायला तयार झाले ह्या हे. हा मग हे द्या ना दीडशेला. जर
आता इकडं या, मला ही बॅग घेऊन द्या लवकर या. हे बघा इथं चप्पल बॅग आणि ते इथं चप्पल कसल्या अशा बॅग नाही घ्यायच्या, फॅन्सी बॅग घ्यायची फॅन्सी.
हे का असल्या घ्यावा साड्या ठेवायला. हे हे की चांगलं आहे दे कुठं चालल्यावर.
नको नको मला नको तशी फॅन्सी बॅग पाहिजे. थांबा कोण इथं दाखवायला. आता ही अडीचशेच रुपयाला आहे फक्त, ही वाली द्या. हे बघ, ही चमकीची लय भारी, रात्रीची लय चमकती.
एक डझन काढा आणि तेवढ्या घाला गळ्यात तिच्या.
अयो ही बघा आत्या, ओ ही बघा ना बारकी वाली, लाईट बघा ना चमचम करते.
एक डझन काढून कशाला ते नाकाला लटकायची का?
तुम्हाला ठेवू तुमच्या गळ्यात. होय आपल्या ताईच्या मुलीला होईल ना.
घे ना, पाच पैसे तर काढले नाही पिशवीतले. सोड बरं, किती का आणले ते.
माझ्याकडे माझ्याकडे नाही येत ती पिशवी बॅग अशी वाली चमकीची द्या ना, ती वाली ती हँड बॅग. ही कितीला आहे आत्या? एक तरी घ्या ना. काय झालं?
हा काय नाही.
काय व्यवस्थित नीट लावून द्या आत्या, तुम्हाला लय कमी करतायत पैसे, कमी करून घ्या ना.
ही कशाला ही हे काय असं करून हिंडायची का तुला?
हा तशीच आहे बघा, अशी साडीवरती बघा ना किती छान वाटती.
त्यासाठी या बुऱ्हाणनगरच्या जत्रा तुला आणीत नसते मी.
गबसा एवढं छान सामान आलंय आणि तुमचं नुसतं इकडून तिकडून. काय कमी जास्त काय होईल?
अगं ते काय रुपये दोन रुपयाचं आहे ते, तीनशे आणि चारशे रुपयाचे. धर आणि काढू नको, धर ये.
बोडू नका ना, ते तुटन ना. आत्या गबसा बर का, मला नका सांगू, मी इथंच बसन. शेवट काय होईल त्याच?
बस बस खाली, इथं इथंच बस, बस खाली. मी चालले चालले मी.
आत्या हे बघा ना, अशा आता तुम्हाला अशा गावठी बॅग आवडतात है ना?
हा
अशा गावठी आवडतात.
जम्पर घ्यावा ते.
जंप माझ्याकडे ब्लाऊज नाही घेतलेत मी, इकडे चप्पल घेऊन द्या. हे बघा आत्या, ही बघा ही चप्पल. आत्या चप्पल ही मस्त आहे का? ही घालून बघू द्या सारखा. हा हा पाय बघा ना कसे झाले, दिसते की नाही छान?
तसली कोल्हापुरी नाही का? हा ही नाही नाही अशी गावठी गावठी गावठी.
मग कोणाला?
हा
मला मी फॅन्सी चप्पल बघू राहिले ना.
गावठी आहे का तशी? हे केवढ्याला? दोनशे.
आकडे ऐकले तुमचं बारा वाजता तोंडाला. मला जर काय घेऊन नाही दिलं ना मग बघा बर का, तू आता सांगते मी.
माझं डोकं डोकं असं किरकिर किरकिर झालंय डोकं. अहो ते रेख आहे ना, ते ते रेख भांडे कमी आणि ते खेटर जास्त झाले त्याच्यावर.
नवीन नवीन फॅशन येते, घ्यावं लागतं बरोबर का नाही? यांना काय फॅशन कळती तर काय. आता एक चप्पल काय दोन वर्ष घासायची का? मग ही घ्यायची का?
मला नको सांगू काय घ्यायची तुला. पोत आणते मी, तेवढं गुंडाळून घे आणि तुझ्या डोक्यावर उज देते.
मला घेऊन द्या, घेऊन द्या मग.
माझ्याकडे पाच पैसे नाहीत बाई, माझ्याकडे पाच पैसे नाही. घे आणि ते पिशवी हलव जरा.
आत्या बघा ना किती सुंदर आहे.
इकडले पिशवी सोडी नाही, त्याच्यात काय आहे काय आणलंय काय नाही पैसे.
ह्याच्यामध्ये आहे का थोडी मोठी साईज? द्या ना, द्या बरं. किती रुपयाला आहे?
द्या बरं साईज दाखवा.
धर ये.
तुमच्याकडे ठेवा एक मिनिट, मी इथं सँडल घालून बघू द्या मला. आत्या बाजारात कुठं, इथं कुठं बसल्या? उठा आत्या.
गुडघे ना गुडघे गेले, किती टाटिवलंय मला.
बघितले का हटकून करीत त्यात निघायला झोपत.
झोपत असते मी इथं.
द्या स्टूल द्या, लय अवघड आहे. धरा बसा स्टूलवर बसा.
रामा, त्या बिचारीला तरी आली माझी दायना, कुठं बसली नाही म्हणली.
पडत ना खाली
अगं बाई गुडघे, अगं बाई
पडत. अय, आता कुठं गेल्या असत्यान भो? हा यांना म्हणलं सगळा धूर गेला बाई डोळ्यात. यांना म्हणलं मला काहीतरी घेऊन द्या, तर खुशाल फरार झाल्यात वाटतं. तर काय करू? आ, माझी सासू दिसली का इकडून? नाही, अशी जाडी आहे एकदम. नाही दिसली? हा अशीच आहे मग, लय डेंजर आहे. आता काय करू, कुठं गेल्यात काय, कुठं शोधू भाऊ? इकडे बघून येते. खायच्या दुकानावरच गेल्या असत्यान. अरे देवा, एवढ्या गर्दीमध्ये आता कुठे गेल्यात आणि काय नाही. एक तर माझ्याकडेच मोबाईल आहे, त्याच्यावर कोणाचा फोन येतोय काय माहित आत्याच्या फोनवर. बाई आता काय खरं नाही, यांचाही फोन यायला लागलाय. आत्या, अरे देवा, आता ह्याच्यात तर नाही गेल्या ना? काय करू भाऊ, काही समजा नाही, कुठं सापडू नाही राहिल्या.
मरू दे, गावाची चल चल म्हणते तर आहे का नाही, हे घ्यायचं आणि ते घ्यायचंय. बस धुंडीत आता बोंबलत बस म्हणा. दिसना लई धुंडी ती काय काय दिसना. बसू दे आरडत, माझा तमाशा करीत असती.
अयो कुठं गेल्या असताना आता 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 घरचे सगळे म्हणते हिला सांभाळता नाही आला का एवढी मोठी घोडी असून. कुठं शोधू बाई आता आत्याला, मला तर लय टेन्शन आले. आत्या, ओ आत्या, आता काय करू बाई, कोणाला विचारू इथं एवढ्या गर्दीमध्ये?
भाव करून घ्या काही.
कोण दिस सांगणार नाही कुठं आहेत आणि कुठं नाही त्या. आत्या कुठं गेल्या बाई, कुठं असते ना आत्या? ओ ते आमच्या आत्या दिसल्या का? आत्या कुठं गेल्या असत्या बाई? एक तर एवढी मोठी म्हैशीवाणी आहे बाया, पण दिसत नाही कुठं काय नाही. पर पाय ना पाय एक झाले त्यांना धुंडू धुंडून. अजून किती वेळ सापडू? बाबा मै सासू दिसली का? सासू दिसली माझी?
बाबाला काय ऐकू नाही वाटतंय. कोणाला विचारू बाई, काय करू आता, कोणाला विचारू? अ दादा, मै सासू दिसली का?
नाही ना.
नाही? अरे देवा, हरवल्या ना, कवाची सापडी ती एक तासापासून सासू सापडा नाही मै.
काय हरवले काय?
लय कार झाला बाई डोक्याला, आता काय करू? आत्या, अ आत्या, नसते आले यांच्यासोबत जत्राला तर बरं झालं असतं. आत्या कुठं गेल्या असतं काय माहित, आता काय करू मी? आता इथं जर रडत बसू का काय करू? घरी जाता याय नाही काही नाही. यांचे सतराशे साठ फोन आले, फोन उचलता याय नाही. आत्या कुठे गेल्या असत्या? आत्या, आत्या, आत्या
अगं तुला काय म्हणत का ईडीच आहे.
कुठे गेल्या होत्या?
अगं ते भाजी बघत होते मी राजगिऱ्याची.
एवढ्या वेळच्या किती शोधलं तुम्हाला, सगळं पालत घातले ना.
आ ती म्हणत होते ते पुष्पे म्हणे तुझी सुनलंय आरडती म्हणून.
काय आत्या असं सोडू नका जाऊ, आता हात धरून बसा. आता चला मला पाळणा खेळायला घेऊन जा.
अय, नको मला भीती वाटते रेशमे.
नको नको चला, मला नको सांगू आता, चला एवढं रडवलंय मला.
नको आता मला नाही बसायचं बाई.
नाही मला नको सांगू, चला आता सोडून नका जाऊ मला. चला आता तिकीट काढलंय याचं, चला लवकर.
अगं मला भीती वाटती.
काय नाही होत, चला. हा हे काय आहेत आम्ही.
अयो रेशमे मला भीती वाटती. रेशमे भीती वाटती मला.
हा लय मजा येणार आहे आता, बघा ना काय नजारा आहे, लय मस्त आहे. इकडून तिकडून तिकडून इकडून असं असं होईल.
अगं बयो, अगं किती वाढवळ असत ते.
थोडा वेळ असतं काय, रातभर हालिणार आहेत काय आपल्याला ते.
तूच बस मला नको नको मी चालले माघारी.
अहो, चला ना, मागचे लोक येऊ राहिले, चला हात धरा हात धरा.
नको बाई मला. अगं हे हालत आहे रेशमे.
छटाक भर पोरं बसत आहेत आणि तुम्ही हालत आहे डुलत आहे सगळं.
अगं आमच्या टायमाला असलं नव्हतं बा मगरीवाणी.
हा मला चावून खाता तुम्ही, मग काय होतं?
अगं बयो रेशमे, अयो अयो.
या लवकर चला. आता भारी वाटत ना, आरडू नका ना, लेकर लेकर बसलेत माग. काय नाही होत त्या बघा, लई फोडीची म्हातारी आहे, एवढा मजा करायला भेटत ते काय. बसा ना.
अगं मला मार मार का मला. अगं
काय नाही होत, उलट भारी आनंद घ्या.
ओ, मला कसं तरी होतंय ना.
बसा.
ओ!
किती भारी कसली मजा येऊ राहिली आत्या. उभा राहू का? उभा राहू? बघा सगळे किती मजा घेऊ राहिले.
लय जोरात आरडतंय. आता झालं झालं बंद झालं, डोळे उघडा.
मी नाही ते येत घरी, उगाच मला चक्कर बिक्कर आली. हा
काय चक्कर आली, एवढं घाबरत का सगळे लोक हसायला लागले तुमच्यावर. चला आता झालं बंद.
बाबू रेशमे तुला घरी गेल्यावर बघा ते.
काय नका बघू, मजा आली ना?
अयो अयो खाली धर पिलू, खाली धर.
अजून काय पाहिजे आयुष्यात माणसाला? एन्जॉय करून घेतला भारी. हळू उतरा.